Kolhapur हे आपलं शहर. इथे इतिहास, कला, संस्कृती सगळं किती खोलवर रुजलेलं आहे.
Kolhapur म्हटलं की आपल्याला आठवतं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, रंकाळा, न्यू पॅलेस. पण आपल्या Kolhapurमध्ये बरेचसे हिडन जेम्स आहेत, अनटोल्ड स्टोरीज आहेत आणि बरेचसे लेजेंड्स आहेत जे आपण अजून एक्सप्लोअर केलेले नाही आहेत.
माझं स्वप्न कॉलेज डेजमध्ये सुरू झालं. MITमध्ये असताना जाणवलं की Kolhapurचं खरं कल्चरल रिचनेस जगासमोर यायला हवं आणि तिथून जन्म झाला Koffactorचा.
नमस्कार, मी मृणाल शिंदे. Koffactor ही फक्त एक कॉन्सेप्ट नाही आहे, ही एक बदल घडवणाऱ्या चळवळीचा एक आरंभ आहे. ह्याचे 5 categories आहेत: Catalyst for change, culture and classical, heritage walks, podcast and comedy. अखंड Maharashtraचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून उद्योजकांना शिकण्यासारखे बरेचसे गुण आहेत,
जसं की मॅनेजमेंट, लीडरशिप, दूरदृष्टी. आणि हे गुण मी Koffactorसाठी नेहमी फॉलो करण्याचा प्रयत्न करत आहे. आज कोल्हापुरी लोकांना इव्हेंट्स पाहण्यासाठी पुणे, मुंबईला जावं लागतं, पण आमचं स्वप्न आहे की तेच कलाकार, तेच परफॉर्मन्स आपल्या शहरात, आपल्या लोकांसमोर व्हायला हवेत. Kolhapur हे आपलं कलानगरी तर आहेच, पण आता आमचं स्वप्न आहे की ते साऊथ Maharashtraचं कल्चरल कॅपिटल म्हणून पुढे जावं. आणि एवढंच नाही, आम्ही घेऊन येत आहोत एक नवीन प्लॅटफॉर्म.
Koffactor podcast, जिथे एक्स्ट्रॉर्डिनरी लोकांच्या अनहर्ड स्टोरीज, चेंज मेकर्स आणि लेजंडरी स्टोरीज आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. This is not just a dream, this is our mission. So Kolhapur, be ready. This is just a beginning. पुढचा अध्याय लवकरच.